मित्रांनो नमस्कार. 29 मे संध्याकाळचे 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला असेल, म्हणजेच पावसाचा येलो अलर्ट काही प्रदेशामध्ये अद्यापही राहणार आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानंतर ते आता उत्तरेकडे सरकत जाऊन बांगलादेशकडे सरकलेले आहे. म्हणजेच बांगलादेश, अरुणाचल प्रदेश सोबतच उत्तर प्रदेश, बिहार या परिसराच्या दरम्यान याची तीव्रता कायम आहे. याचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव राज्यावरती सुद्धा बघायला मिळत आहे. राज्याच्या दक्षिण भागाकडून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पयुक्त वारे हे पूर्व दिशेने सरकत आहे आणि याचमुळे राज्यातील जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच सोलापूर, तुळजापूर या दरम्यानच्या परिसर सोबतच लातूर, त्यानंतर कोकण किनारपट्टीचा दक्षिणेकडचा परिसर या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज किंवा पावसाचा येलो अलर्ट काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तर सविस्तर आपण बघायचं झालं तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचा पश्चिमेकडचा भाग या परिसरामध्ये पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट बघायला मिळू शकतो. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग जर बघितला, मुंबईपासून दक्षिणेकडे कोल्हापूर, रत्नागिरीपर्यंत संपूर्ण परिसरामध्ये ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. या भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहणार आहे. सविस्तर जर यामध्ये गावं बघितले कुठे कुठे जोरदार पावसाचा अंदाज आहे तर सोलापूरचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, जामखेड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहणार आहे. खास करून पंढरपूर, बार्शी, इंदापूर, करमाळा या परिसराच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळेल. त्यानंतर बसवकल्याण, लातूर, इंदी सोबतच परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर, बिदार या दरम्यानच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहणार आहे. तर उत्तरेकडे माजलगाव, बीड, कैज, सैलू, त्यानंतर लोणार आहे, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली, नांदेड, वाघला हा जेवढा पण मराठवाड्याचा आणि विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरपासून अहिल्यानगरपर्यंत पावसाचा जोर कमी राहील, म्हणजेच काही परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच अहमदनगरपासून त्यानंतर पुण्याचा आसपासचा परिसर, खेड, जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज राहणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे सुद्धा अशीच परिस्थिती आहे, म्हणजेच कन्नड, सिल्लोड, पाचोरा, जळगाव, धुळे, मालेगाव, मनमाड, वैजापूर, साक्री या परिसराच्या दरम्यान ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. परंतु पावसाचा जोर या परिसरामध्ये राहणार नाही, हलक्या स्वरूपाचा रिमझिम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, चिपळूण जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या परिसरामध्ये ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान या परिसरामध्ये राहतील. तर सातारा, सांगली, कोल्हापूर या दरम्यान परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर मराठवाड्यात जर बघितलं आणि विदर्भामध्ये या ठिकाणी अमरावतीपासून पूर्वेकडे नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या दरम्यानच्या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु पावसाची परिस्थितीचं वातावरण किंवा पावसासाठी पोषक असे वातावरण या परिसरामध्ये राहणार नाही. ठिकठिकाणी चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरात रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाचे संकेत या परिसरामध्ये कुठेही आपल्याला बघायला मिळणार नाहीत. एकंदरीतच बघायचं झालं तर राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आज सुद्धा आपल्याला बघायला मिळतील. काही परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळत आहे. तर हा होता मित्रांनो आज दिनांक 29 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.